शरद पवार गटाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांचे राजीनामे आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे रावेर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीत धुसफूस वाढली आहे या मतदारसंघात महायुतीने विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे तर रक्षा खडसे यांच्या विरोधात शरद पवार गटाने श्रीराम पाटील यांना रिंगणात उतरवले आहे श्रीराम पाटील हे उद्योजक आहेत त्यांच्या उमेदवारीनंतर रावेरमध्ये रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील अशी लढत होणार आहे परंतु त्यांच्या उमेदवारीनंतर आता रावेर मतदारसंघात नाराजी नाट्य समोर आले आहे शरद पवार गटाचे शेकडो पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत या घटनेमुळे पक्षात मोठी खळबळ उडाली आहे माझे आमदार संतोष चौधरी हे रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते मात्र त्यांना डावलून श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली गेल्याने नाराजी वाढल्याचे बोलले जात आहे माझे आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी दिली नाही परंतु ऐनवेळी पक्षात आलेल्या श्रीराम पाटील यांना संधी दिली यामुळे भुसावळ वरणगाव रावेर यावल या तालुक्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत उमेदवारी न मिळाल्याने माजी आमदार संतोष चौधरी नाराज होते अपक्ष उमेदवारी अर्ज भरून बंडखोरी करण्याची शक्यता के व्यक्त केली जात होती आता यानंतर संतोष चौधरी काय निर्णय घेतात हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे